काही लोकांना दुसऱ्याचे सुख का बघवत नाही याची दहा कारणे आवर्जून जाणून घ्या. आपल्याला कधी असं वाटलंय का की काही लोक आपलं आनंदी राहणं बघू शकत नाही? तुम्ही यशस्वी झाल्यावर किंवा आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडल्यावर काही जण नकळत दुःखी का होतात? हे का होतं? यामागची खरी कारणं जाणून घेऊया, जी तुम्हाला अशा लोकांना ओळखायला मदत करतील. आज आपण पाहणार आहोत अशी दहा कारणं जी लोकांना दुसऱ्याचं सुख बघू देत नाही. यामागच्या मानसिकतेचं विश्लेषण करून आपल्याला स्वतःलाही यापासून कसं दूर ठेवता येईल ते समजावून घेऊ. एक, मत्सर, ईर्ष्या. मत्सर म्हणजे दुसऱ्याच्या यश, आनंद किंवा संपत्तीवर असूया वाटणे. काही लोकांना वाटते की दुसऱ्यांना मिळवलेले यश किंवा सुख त्यांना मिळायला हवे होते. या भावनेचा मुख्य उगम म्हणजे स्वतःच्या आयुष्याबद्दलची असमाधानता. दुसऱ्याचे यश पाहून त्यांना स्वतःला कमी पडल्यासारखे वाटते आणि त्यातून मनात नकारात्मक विचार तयार होतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीचा मित्र उच्च पदावर पोचला असेल तर त्याला वाटते की हे माझ्याच नशिबी का नाही आले. यामुळे त्या व्यक्तीला दुसऱ्याचा आनंद बघवत नाही आणि तो मनातून अशांत राहतो. दोन, स्वतःच्या अपयशाचा अनुभव. ज्यांनी आयुष्यात अपयशाचा अनुभव घेतला आहे त्यांना दुसऱ्याचे यश किंवा आनंद त्यांची स्वतःची अपयशे आठवण्यास भाग पाडते. ही भावना त्यांना अस्वस्थ करते आणि स्वतःबद्दल दोषी वाटायला लागते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने खूप मेहनत करूनही नोकरीत यश मिळवले नाही आणि त्याने त्याच्या मित्राला मोठ्या यशाचा आनंद साजरा करताना पाहिले तर तो स्वतःच्या अपयशाच्या विचारात गुंततो. या विचारसरणीमुळे दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होण्याऐवजी तो नाराजीने भरलेला असतो. तीन, कमी आत्मविश्वास. कमी आत्मविश्वास असलेल्या लोकांना स्वतःच्या क्षमतांवर विश्वास नसतो. ते नेहमीच विचार करतात की इतर लोक त्यांच्यापेक्षा किती यशस्वी आहेत किंवा त्यांना किती चांगल्या गोष्टी मिळाल्या आहेत. दुसऱ्याचे यश पाहून ते आपली तुलना करून स्वतःला कमी लेखतात. त्यांना असे वाटते की मी कधीही अशा गोष्टी साध्य करू शकणार नाही किंवा माझ्याकडे असे काहीही नाही. ही नकारात्मक मानसिकता त्यांना दुसऱ्याच्या सुखाचा आनंद घेण्यापासून रोखते आणि त्यांच्या मनात निराशा व अस्वस्थता निर्माण करते. चार, समाजातील तुलना. समाजात सतत तुलना होणे हेही लोकांना दुसऱ्याचे सुख न बघण्याचे मोठे कारण आहे. अनेकदा लोक स्वतःला दुसऱ्याच्या यशाशी, संपत्तीशी किंवा प्रतिष्ठेशी जोडू पाहतात. जर त्यांना वाटले की दुसऱ्याचे यश त्यांच्या यशापेक्षा अधिक आहे तर त्यांची असमाधानता वाढते. उदाहरणार्थ, एखाद्या कुटुंबाला नवीन घर घेताना पाहून दुसरे कुटुंब अस्वस्थ होऊ शकते, कारण त्यांना वाटते की त्यांनीही असे काहीतरी करायला हवे होते.
तुलनेच्या या सवयीमुळे लोकांना स्वतःच्या यशाचा आनंद घ्यायला वेळ मिळत नाही. त्यांना नेहमीच वाटते की इतर लोक त्यांच्या पुढे आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. ही तुलना केवळ मानसिक अशांततेचे कारण ठरत नाही, तर ती नातेसंबंधांमध्येही तणाव आणते. पाच. चुकीच्या अपेक्षा. काही लोक स्वतःच्या आयुष्याबद्दल खूप मोठ्या अपेक्षा ठेवतात. ते सतत विचार करतात की त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि जर तसे झाले नाही तर त्यांना अपयशाची भावना होते. दुसऱ्यांचे यश किंवा सुख पाहून त्यांच्या अपेक्षांबाबतची हतबलता वाढते आणि त्यातून दुसऱ्यांच्या आनंदावर टीका करण्याचा प्रयत्न होतो. या प्रकारच्या लोकांना वाटते की त्यांचे दुःख किंवा अपयश हे इतर लोकांच्या सुखामुळे वाढत आहे. त्यांच्या मनात असे विचार येतात की दुसऱ्याला जर हे मिळू शकते तर मला का नाही? ही भावना त्यांना दुःखी ठेवते आणि दुसऱ्याच्या आनंदाचा आदर करण्यापासून परावृत्त करते. सहा. नकारात्मक मानसिकता. नकारात्मक विचारसरणीत अडकलेल्या लोकांना इतरांचे यश किंवा आनंद कधीही सहन होत नाही. त्यांच्या मनात सतत दुःख, अपयश किंवा स्वतःच्या आयुष्याच्या कमीपणावर केंद्रित असते. त्यांना दुसऱ्याचे यश म्हणजे स्वतःचे अपयश असल्याची भावना होते. यामुळे ते दुसऱ्यांच्या आनंदावर टीका करतात किंवा तो आनंद मान्य करायला तयार होत नाहीत. उदाहरणार्थ, एखाद्याने मोठा यशस्वी प्रकल्प पूर्ण केला तर नकारात्मक मानसिकतेचा व्यक्ती म्हणतो, त्याचं नशीब चांगलं होतं किंवा त्याला दुसऱ्याची मदत मिळाली. अशा प्रकारच्या नकारात्मक मानसिकतेमुळे या लोकांना स्वतःच्या आयुष्यातही काही सकारात्मक घडत नाही. त्यांना दुसऱ्याचे सुख सहन करण्याऐवजी स्वतःला त्या व्यक्तीपेक्षा वरचढ दाखवण्याचा प्रयत्न करावा वाटतो. त्यामुळे ते स्वतःबद्दल अधिक दुःखी होतात आणि नातेसंबंधांवरही वाईट परिणाम होतो. सात. बालपणातील वाईट अनुभव. बालपणी मिळालेला वाईट अनुभव देखील दुसऱ्याचे सुख बघू न देण्याचे एक कारण ठरतो. ज्या लोकांना लहानपणी सतत टीका, अपमान किंवा नकारात्मक तुलना सहन करावी लागलेली असते, त्यांना मोठे झाल्यावर इतरांचा आनंद पाहून स्वतःला तुच्छ वाटते. त्यांच्या बालपणीची ती कटू भावना कायम राहते आणि ती दुसऱ्यांच्या यशाकडेही वाईट दृष्टीने पाहायला लावते. अशा व्यक्तींना वाटते की माझे आयुष्य नेहमीच कठीण राहिले, मग दुसऱ्याला इतका आनंद का मिळतोय? किंवा माझ्याशी चांगले वागले गेले असते तर कदाचित मी सुद्धा यशस्वी झालो असतो. त्यामुळे त्यांना इतरांचे सुख सहन होत नाही आणि त्यातून द्वेषभावना वाढते.
आठ. असुरक्षितता. असुरक्षित व्यक्तींना इतरांचे यश किंवा आनंद म्हणजे स्वतःच्या अपयशाची जाणीव वाटते. त्यांना सतत भीती असते की इतरांचा आनंद त्यांच्या यशाला ओलांडून जाईल. त्यातून ते दुसऱ्याच्या आनंदावर टीका करण्याचा किंवा तो कमी करण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, एखाद्या सहकाऱ्याला प्रमोशन मिळाले तर असुरक्षित व्यक्तीला वाटते की ती स्वतः मागे पडली आहे. त्यातून तिच्या मनात द्वेषभावना निर्माण होऊन ती सहकाऱ्यांच्या आनंदात सहभागी होण्याऐवजी नकारात्मक प्रतिक्रिया देते. नऊ. स्वतःवर असलेला ताण. काही लोक स्वतःच्या जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि ताणामध्ये इतके गुंतलेले असतात की दुसऱ्याचा आनंद बघण्याची किंवा तो स्वीकारण्याची त्याची मानसिक तयारी नसते. त्याच्या आयुष्यातील अडचणींचे ओझे त्यांना दुसऱ्याच्या यशाकडे सकारात्मकपणे पाहू देत नाही. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती कर्जात अडकलेली असेल आणि त्याच वेळी त्याचा मित्र मोठा सण साजरा करत असेल तर त्याला त्या आनंदात सहभागी होणे कठीण वाटते. त्याचा स्वतःवरील ताण त्याला दुसऱ्याचा आनंद नाकारायला लावतो. दहा. स्पर्धात्मक वृत्ती. काही लोकांना नेहमी स्पर्धा जिंकण्याची सवय असते. त्यांना वाटते की इतरांचा आनंद म्हणजे त्याचा पराभव आहे. ही स्पर्धात्मक वृत्ती त्यांना दुसऱ्याचा यश किंवा आनंद सहन करण्यापासून रोखते. उदाहरणार्थ, दोन व्यापाऱ्यांपैकी एकाने मोठा करार मिळवला तर दुसऱ्याला वाटते की त्याने ती संधी गमावली आहे. त्यामुळे त्याला पहिल्याच्या आनंदात राग येतो आणि त्यातून त्याच्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. मित्रांनो, आपण दररोज नवीन विचारांसोबत भेटत असतो आणि आजचे विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.